Shri prince Shivaji boarding house, कोल्हापूर येथे शारीरिक शिक्षण, एनसीसी, एमसीसी व स्काउट गाईड प्रात्यक्षिकांचा यशस्वी उपक्रम. श्री प्रिन्स शिवाजी बोर्डिंग हाऊस, कोल्हापूर संचलित महाराष्ट्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी शारीरिक शिक्षण, एनसीसी, एमसीसी तसेच स्काउट गाईड विभागाअंतर्गत विविध प्रात्यक्षिकांचे अत्यंत प्रभावी आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपयुक्त ठरलेल्या या उपक्रमास माननीय सौ सुवर्णा सावंत, शिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद कोल्हापूर, माननीय विद्या सरस, क्रीडा जिल्हा अधिकारी कोल्हापूर, तसेच माननीय बी. जी. बोराडे, अध्यक्ष, श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच संस्थेचे चेअरमन डॉक्टर के. जी. पाटील हेही या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रास्ताविकाने झाली असून त्याचे सादरीकरण श्री उदय अतिग्रे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संदीप पाटील यांनी अत्यंत उत्कृष्ट व प्रभावी पद्धतीने पार पाडले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे क्रीडा विभाग प्रमुख श्री प्रदीप साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री संदीप पाटील, आर. आर. पाटील, व्ही. एस. पाटील, सौ सुजाता शिंदे, ए. P. Jadhav, D. D. Patil, M. M. Waghre, के. के. नंदुरे, एस. आर. सनगर, प्रदीप साळुंके, संदीप सातपुते, व्ही. चोपडे, डी. एस. पाटील, एल. टी. भिसे, पी. एस. साळुंके, सौ आर. आर. पाटील यांच्यासह आरएसपी शिक्षण संस्थेचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. विविध प्रात्यक्षिकांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, देशभक्ती, संघभावना व शारीरिक तंदुरुस्तीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक व्यक्त करत विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थी विकासाचा सर्वसमावेशक आणि प्रेरणादायी संदेश समाजापर्यंत पोहोचला आहे. Artharajya News मराठीकरिता स्पोर्ट्स विंग प्रतिनिधी राजेश भोसले.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.